ओव्हनचा वापर न करता घरच्या घरी कढईमध्ये अगदी सोप्या पद्धतीने मार्केटमध्ये मिळणारा हा महागडा पिझ्झा आपण आज स्वस्तात बनवूया. तर आज आपण बनवत आहोत veg pizza. त्यासाठी आपल्याला जाडसर कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च आणि अशा प्रकारे मक्याच्या कणसाचे दाणे लागणार आहेत. तर ते व्यवस्थित आपण जाडसर कापून घ्यायचे. नंतर पिझ्झा सॉस लागेल, अशा प्रकारे हा पाऊचमध्ये उपलब्ध असतो. नंतर मोझरेला चीज मी इथं वापरत आहे. तुमच्या घरात जो चीज उपलब्ध आहे किंवा तुम्हाला आवडत असेल तो चीज तुम्ही यासाठी वापरू शकता. नंतर संपूर्ण पिझ्झा बेक झाल्यावर आपल्याला ऑर्गेनो आणि चिली फ्लेक्स त्यावर टाकायचे असतात, म्हणजे चविष्ट आपला पिझ्झा बनतो. त्यासाठी हे देखील आपण पाऊचमध्ये उपलब्ध असलेलेच वापरणार आहोत. तर अशा प्रकारे सगळे जिन्नस तयार ठेवायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पिझ्झा बेस. तर इथं रेडीमेड पिझ्झा बेस आरामात बाजारात मिळतात, तोच मी इथं वापरणार आहे. मात्र पॅकिंग डेट बघून फ्रेश असा बेस तुम्ही निवडा. आता अशा प्रकारे एक झाकण मी घेतलेलं आहे. या ठिकाणी एखादी प्लेट तुम्ही घ्या, त्यामध्ये आपण हा पिझ्झा बेस ठेवूया. तुम्ही बघू शकताय आधीच यावर होल्स असतात, मात्र आपण चमच्याच्या मदतीने याला पुन्हा होल करून घेऊया. म्हणजे कसं आहे, आपण यावर जे सॉस टाकणार आहे ते व्यवस्थित यामध्ये जातील आणि छान चविष्ट आपला पिझ्झा होईल. शिवाय होल्स केल्याने कसं आहे, लागलीच तो बेक होतो. तर बघा, सुरुवातीला आपल्याला पिझ्झा सॉस यावर टाकायचा आहे. तर व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे. जसं आपण होल केले आहे त्यामध्ये हे व्यवस्थित आतमध्ये जायला हवं, अशा प्रकारे आपण हे संपूर्ण पसरवून घेतलं. नंतर यावर आपण मोझरेला चीज टाकत आहोत. तर तुमच्या आवडीप्रमाणे जर तुम्हाला जास्त चीजी पिझ्झा आवडत असेल तर जास्त प्रमाणात टाका, नाहीतर अशा प्रकारे थोडा टाकून स्प्रेड करून घ्या. तर मंडळी, पिझ्झा म्हटलं की आपण थोडा विचार करतो की हा महागडा आहे आणि मैद्याचा पदार्थ आहे, पण कधीतरी खायला असं घरच्या घरी तुम्ही हे नक्की बनवा. आता यावर आपल्याला भाज्या अरेंज करायच्या आहेत. तर जाडसर असा आपण टोमॅटो, कांदा आणि शिमला मिर्च कापून घेतलेली आहे. फक्त अल्टरनेट आपल्याला हे अरेंज करायचे असतात. तर काही नाही, अगदी झटपट आपलं हे काम होतं. संपूर्ण भाज्या अरेंज केल्यानंतर पुन्हा यावर आपल्याला मोझरेला चीज टाकायचा आहे. म्हणजे कसं आहे, जेव्हा हा पिझ्झा बेक होतो तेव्हा चीज मेल्ट होतो आणि मस्तपैकी भाज्यांवर त्याची कोटिंग येते आणि छान चविष्टपणा याला येतो. तर अशा प्रकारे आपला पिझ्झा रेडी झालेला आहे. आता आपण याला बेक करूया. तर बेक करण्यासाठी आपण इथं कढईचा वापर करत आहोत. त्यासाठी मी आधीच गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे एक प्लेट ठेवलेली आहे. तर ही अरेंजमेंट आपण आधीच करायची आणि दहा मिनटं आधी गॅस लावायचा, म्हणजे ही कढई आधी प्री हीट केलेली असावी, मग ही पिझ्झाची प्लेट त्यावर अरेंज करायची. आता झाकण ठेवून आपण पंधरा मिनटाकरता हे मीडियम गॅस फ्लेमवर बेक करून घेऊया. पंधरा मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता किती छान आपला पिझ्झा बेक झालेला आहे. म्हणजेच काय, तर हा जो मोझरेला चीज आपण टाकलेला आहे तो छानपैकी मेल्ट झालेला आहे आणि असा मस्त घमघमाट किचनमध्ये दरवळतो आहे. तर आता हा गरमागरम पिझ्झा आपण काढून घेऊया आणि मस्तपैकी भरपूर असा यावर ऑर्गेनो आणि चिली फ्लेक्स टाकूया. तर मंडळी, अगदी सोपा, झटपट आणि स्वस्तात पडणारा हा पिझ्झा तुम्ही नक्की ट्राय करा.
कधी जर तुम्हाला काही वेगळा पदार्थ खाण्याची इच्छा झाली तर बनवा की असा मस्त झटपट होणारा हा आपला स्वस्तात मस्त पिझ्झा. तर मंडळी, recipe आवडली असेल तर लाईक नक्की करा या व्हिडिओला, शेअर करा ही recipe तुमच्या मित्रपरिवारामध्ये. अशा छान छान नवनवीन तसेच भरपूर वेगवेगळ्या recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान नवीन परफेक्ट आणि वेगळ्या रेसिपीसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.